शिवरायांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी केलेल्या विधानावरनं संजय राऊतांनी सडकून टीका केलेली आहे केसरकरांना मंत्रालयासमोर जोड्यांनी मारलं पाहिजे असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगलं वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल काही सांगता येणार नाही अपघात कसा घडला याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई सुद्धा करेल पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही जखमा भरून यायच्या असेल तर अतिशय भव्य असा पुतळा याच ठिकाणी तयार करणं त्या परिसराचा संपूर्ण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने विकास आराखडा बनवणं हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी आदरांजली आणि नमन ठरेल छत्रपती शिवाजी महाराज का इतना स्टॅच्यू के बाद बोलते अच्छा मारने चाहिए मारणे देवेंद्र फडणवीस सच्चे शिवभक्त है तो एक मंत्रालय के सामने जूते मारो ही अफजल खानाच्या अवलाद आहे पोचलेली इतकी घाणेड्या मनोवृत्तीचे लोक या देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केले हे देवेंद्र फडणवीसांचाच पाप आहे काल एक निर्लज्ज मंत्री ठेवून गेलेत गद्दर गँगचे आणि त्यांनी सांगितलं ह्याच्यातून चा अजून चांगलं काहीतरी करू शंभर फुटाचं म्हणजे ह्याच्यातून अजून पैसे कमवायचे त्यांना मुख्य गोष्ट हीच आहे की ज्यांना लाज वाटली पाहिजे ते फिरकताना मंत्री म्हणून की तुमच्या इथे सगळीकडे आपण असताना हा पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे त्याच्यात तुमच्या समोरच पडलेलं आहे